नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. काव्यरसरंजनमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. श्री हनुमान जयंतीनिमित्त सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या हृदयातील श्रीरामांना वंदन. श्रीरामांना जाणून घेण्यासाठी प्रथम हनुमंतांना जाणून घ्यायला पाहिजे. आजचा विषय आहे श्री हनुमान स्तुती. हनुमंत हे कलियुगातील जागृत दैवत आहेत. भक्तांना संकटमुक्त करणाऱ्या आपल्या या आराध्य दैवताची जन्मकथा आणि त्यांनी श्रीरामांची सेवा किती निष्ठेने केली त्या संदर्भातील कथा मी माझ्या काव्याच्या आधारे आपल्यासमोर दोन भागात मांडणार आहे. श्री हनुमान स्तुती. मी तुम्हाला श्री रामदूत हनुमंतांबद्दल माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी श्री रामजन्माबद्दल जाणून घेऊ. साक्षात भगवान विष्णूंनी माता कौसल्येच्या पोटी जन्म घेतला. पण भगवंतांना अवतार घेण्याची वेळ का आली? तर कारण म्हणजे रावणाचं प्राबल्य त्या काळी इतकं प्रचंड वाढलं होतं की सामान्य जन, ऋषी, मुनी, देव सर्वांनाच त्यांनी अगदी त्रस्त केलेलं होतं. सद्रक्षणासाठी, यज्ञरक्षणासाठी आणि धर्मरक्षणासाठी भगवंतांना अवतार घ्यावा लागला. सुविख्यात रघुराजाच्या वंशात म्हणजे रघुकुळात 40व्या पिढीत श्रीराम अवतरित झाले. म्हणजे या वंशातील पूर्वीच्या पिढ्या किती पुण्यवान असतील. राजा दशरथ आणि राणी कौसल्या यांचं पूर्वपुण्य थोर होतं, म्हणून अयोध्येत एक अपूर्व गोष्ट घडली. आज अयोध्येत थोर यज्ञ जाहला, प्रसाद दिव्य तीन राणी यास मिळाला. कोणता होता तो यज्ञ? काय होता बरं तो प्रसाद? राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केला. यज्ञातून यज्ञपुरुष बाहेर आला. त्याने राजा दशरथाच्या हातात पायस प्रसाद ठेवला आणि तीनही राण्यांना तो पायस प्रसाद प्राप्त झाला. कौसल्या, सुमित्रा आणि कैकई या तीनही राण्यांना त्या प्रसादायोगे यथावकाश पुत्रप्राप्ती झाली. रामायणात तीनही राण्यांच्या डोहाळ्यांचं वर्णन फार सुंदर रीतीने केलं आहे. राणी कौसल्या तिला लागलेल्या डोहाळ्यातून पुढं काय घडणार याचा जणू पट उलगडत होती की 10 शिरं वेधण्यास मला धनुष्यबाण आणून द्या.
मी आधी व्याधी वारीन, मी प्रजेला सुखी करीन, असं ती म्हणत होती. हे ऐकून ऋषी वसिष्ठ धावून आले. तेव्हा त्यांना अंतर्बाह्य सकळ श्रीरामांची मूर्ती दिसली. अशा प्रकारे सत्यवचनी, एकबाणी, एकपत्नी, एकवचनी राजश्रेष्ठ श्री विष्णूंचा अवतार प्रत्यक्षात येणार होता. ते येताना एकटे कसे येतील? त्यांच्याबरोबर शेष, शंख, चक्र येणारच. असे साक्षात नारायण अयोध्या नगरीत अवतरित झाले. सती कौसल्येला श्रीराम, सद्भावनायुक्त सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न आणि कैकईला भरत अशी पुत्रप्राप्ती झाली. अयोध्येतील या यज्ञाच्या प्रसादाचा थोडा भाग जो घारीने पळवला होता तो अंजनीच्या हातात पडला, जी अंजनेय पर्वतावर तपश्चर्या करत होती. तिचे भाग्य असे थोर की तिलाही त्या प्रसादायोगे पुत्रप्राप्ती झाली. आज अयोध्येत थोर यज्ञ जाहला, प्रसाद दिव्य तीन राणी यास मिळाला. शंखचक्र सोबतीस हाती शोभते, शेषासह आले श्री विष्णू हे इथे. श्रीरामा साथ लक्ष्मणाची लाभली, शत्रुघ्न भरत राज्यी धरती सावली. बुद्धिवंत वायुपुत्र तेथ मिळाला, बुद्धिवंत वायुपुत्र तेथ मिळाला, रामभक्तीसाठी किलक धन्य जाहला. अशा प्रकारे श्रीराम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरत यांच्या समवेत वायुपुत्र हनुमंतांचाही जन्म झालेला होता. आता श्रीरामांना अवतार घेण्याची वेळ का आली हे आपण पाहू. असुर रावण आणि त्याचे बंधू कुंभकर्ण आणि बिभीषण यांनी घोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडून वर मिळवून घेतले. आता पहा, म्हणजे कसे वर मागितले त्यांनी, की जशी ज्याची वृत्ती तशी त्याची इच्छा. या न्यायाने कुंभकर्णाने दीर्घ निद्रा मागितली, तर बिभीषणाने आपल्याकडून विष्णू भक्ती घडावी, त्याचं नामस्मरण अहोरात्र घडावं, बाकी सगळ्याचा विसर पडावा असा वर मागितला. तर रावणाने कुबेरापासून धन सोन्याची लंका मागून घेतली आणि शंकरांकडून असा वर मागून घेतला की नर वानराशिवाय कोणाच्याही हातून त्याला मरण येऊ नये. नर वानर यांची त्याला मुळीच भीती वाटत नव्हती. ते काय आपल्याला मारणार या भ्रमात तो होता. शिवभक्त रावणाला तो वर मिळाला. प्रसन्न होई शंभुदेव रावणावरी, मागून घे काय हवे तुजसी सत्वरी. वानर नराशिवाय कोणी न मारी, ऐकून हे नियती विकट हास्य ते करी. दहा मुखे वेधण्यास कोण जन्मला, दहा मुखे वेधण्यास कोण जन्मला, वानरासी धरुनी हाती युद्ध जिंकला. आता कसं ते आपण पाहणार आहोत. शंभूदेव म्हणजे भोळे शंकर. त्यांनी रावणाला त्यांनी मागितलेला वर दिला. रावणाला आनंद झाला. रावण हा विद्यासंपन्न अभ्यासू असा शिवभक्त होता. त्यांनी वर मागताना नर वानरांना कमी लेखलं, म्हणून नियतीने विकट हास्य केलं त्या क्षणी. भविष्यात दशमुखी रावणाला नर वानर यांच्याकडूनच पराभव पत्करावा लागणार होता. रावणाचा निपात करण्यासाठी श्री विष्णू पृथ्वीतलावर अवतार घेणार आहेत हे श्री शंकरांना समजले. त्यांची फार काळापासूनची इच्छा होती की आपण श्री विष्णूंचे भक्त व्हावे, दास व्हावे, त्यांची सेवा करावी. आणि आता तशी संधी समोर आली. केसरी राजाची पत्नी अंजनी ही मोठी शिवभक्त होती. तिने श्री शंकरांना आपल्या भक्तीने प्रसन्न करून घेतलं आणि वर मागून घेतला की श्री शंकरांनी तिचे पुत्र म्हणून जन्म घ्यावा. इकडे घारीनी पळवलेला पायस प्रसाद अंजनी ही जी तपश्चर्या करत बसलेली होती तिच्या हातात पडला. तो तिने भक्षण केला. यथावकाश तिला पुत्रप्राप्ती झाली. अशा प्रकारे हराने हरीची सेवा करण्यासाठी त्रेतायुगात हनुमंत अवतार घेतला. भाग्य थोर अंजनीचे काय जाहले, पायस ते दिव्य तिच्या हाती लागले. विष्णूंची सेवा करण्यास अधीर, कैलासाधिपती होती हनुमत्वीर. अंजनीचे भाग्य पवनपुत्र जन्मला, अंजनीचे भाग्य पवनपुत्र जन्मला, धरण्या सूर्यास वायुपुत्र धावला.
अशा प्रकारे खरोखर त्या अंजनीचं भाग्य थोर. म्हणून वाऱ्याप्रमाणे वेगवान, मनाच्या वेगाने धावणारा, आपली इंद्रिय जिंकून स्वाधीन ठेवणारा, बुद्धिमंतात श्रेष्ठ आणि वानर समुदायाचा मुख्य अशा वायुपुत्राची माता होण्याचं भाग्य तिला लाभलं. हा बालक अतिशय शक्तिमान होता. कसा? तर तो सूर्याला धरण्यासाठी त्याच्या दिशेने धावला. हे साधं सोपं काम नव्हतं. इंद्राने घाबरून त्याच्यावर वज्रप्रहार केला, म्हणून त्यास वज्र हनुमान असं म्हटलं जातं. परंतु इंद्राने प्रहार केला म्हणून वानरराज केसरी हनुमंताचा पिता यास राग आला. त्याने पृथ्वीवरील वायूची गती रोखली. सर्वांचा श्वास घुसमटू लागला. तेव्हा सर्व देवगण एकत्रित आला व वानरराज केसरीचे मन त्यांनी वळवले. आपली आई अंजनी हिचे प्राण वाचवण्यासाठी बाल वायुपुत्राने सूर्याला गिळले होते. सूर्याला ग्रहण करण्याचा अधिकार राहूला होता, म्हणून तो तक्रार घेऊन इंद्राकडे गेला. सगळीकडे अंधार झाल्याचे पाहून या बालकाच्या हनुवटीवर प्रहार केला होता, म्हणून त्याला वज्र हनुमान म्हटले जाते. इंद्राने त्याला वज्रमुक्त केले म्हणून तो बजरंगबली म्हणून ओळखला जातो. विश्वकर्म्याने त्याला शक्ती प्रदान करून महावीर बनवले. सूर्यदेवाने त्यास विद्यादान देऊन ज्ञानाचा सागर बनवले. ब्रह्माने त्याला स्पर्श करून पूर्ववत केले आणि ब्रह्मशस्त्रमुक्त केले. म्हणजे अशा प्रकारे आईच्या मृत्यूची घटिका त्याने टाळलीच आणि सर्व देवदेवतांकडून अमर कीर्तीचे वरदान मिळवले. म्हणजे ही एक एक जी नावं आहेत हनुमंतांना मिळालेली, ही सगळी त्यांच्या कर्तृत्वाची देणगी आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. असा हा बालक बालपणी फार खोडकर होता. बालपणी त्रस्त करी ऋषिमुनी सतो, शापाने ग्रस्त होई वज्रपुरुष तो. बाळलीला दाविताती शक्ती अचाट, कार्ये घडणार होती भव्य विराट. धावून मातेने उशाप मिळविला, धावून मातेने उशाप मिळविला, आठवण करण्यास जांबुवंत भेटला.
अशा प्रकाराने बालहनुमंत ज्या वेळेला म्हणजे ते अतिशय खोडकर होते, लहान वयाचा तो एक स्वाभाविक गुण असतो, त्यावेळेस ते ऋषीमुनींना अतिशय त्रास देत असत. त्यांच्या यज्ञकार्यात तपश्चर्येमध्ये त्यामुळे अडथळे येत असत. ऋषीमुनींनी समजावूनही सांगितलं, पण या बालकाने ऐकलं नाही. तेव्हा रागवून त्यांनी बालहनुमंताला शाप दिला की तुझे सामर्थ्य वेळ आल्यावर तुला आठवणार नाही, त्याचे विस्मरण होईल तुला. असा वज्रपुरुष शापग्रस्त होऊन कसं चाललं असतं. माता अंजनी काळजीपोटी ऋषीमुनींकडे गेली, आपल्या बालकाच्या चुकीपोटी क्षमायाचना केली. शेवटी आईचं हृदय असतं. आणि ऋषींनी पण उशाप दिला की असं विस्मरण जरी आता त्याला होईल तरी ज्या वेळेला योग्य अशी अधिकारी ज्येष्ठ व्यक्ती समोर येईल आणि त्याच्या शक्तीची त्याला जाणीव करून देईल, त्यावेळी नक्कीच या शक्तीची या बालकाला म्हणजे मोठेपणी किंवा जेव्हा केव्हा वेळ होईल त्यावेळेला त्याला त्याची आठवण येईल, त्याची स्मृती तेव्हा परत येईल. मग आता पुढे काय झाले ते आपण पुढच्या भागामध्ये पाहू. आज इथे विराम घेऊ, पुन्हा पुढील भागात भेटण्यासाठी तोपर्यंत धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.